इथे दोरखंड पण लावलेला आहे, कारण की पायऱ्या आहेत ना स्टीप जास्त आहेत, पण पायऱ्या एवढे भारी आहेत ना, एक नंबर. चायनीजमध्ये असं दोर असं पकडून चढा, कारण की पायऱ्या भरपूर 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 स्टेट आहेत. हा आहे तिसरा दरवाजा. खतरनाक ना बाबा, काय हिरवा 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 कलरचा आहे. तर मित्रांनो या इथे बघा तात्या विंचू, हे बघा कसलं. इथे केव आहे, इथे मी बघतो जाऊन. तर मित्रांनो फायनली आपण tikona किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. आता आपण trekking चालू केलेली आहे. तर आपण अगोदर तुंग किल्ला केला. तर तुम्ही व्हिडिओ काही काही व्हिडिओ बघितले असेल, जर कोणी व्हिडिओ बघितली असेल तुंग किल्ल्याची तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही चेकआउट करा. छोटा भाऊ आकाश आपला आणि मी, आम्ही दोघंजण पंधरा ते वीस दिवस अगोदर आलो होतो. तर तेव्हा काय होतं, पूर्ण धुकं होतं, पूर्ण फॉगी होता. तर काय शूट करायला भेटला नाही आपल्याला, ड्रोन शूट पण भेटलं नाही आणि काय आपल्याला कॅमेऱ्याने पण शूट करायला भेटलं नाही. तर आज आपण आलेलो आहे, तर आज मस्त वातावरण क्लिअर आहे. तर चला मस्तपैकी आता आपण tikona किल्ल्यावरती जाऊया. तर मित्रांनो पहिल्यांदा एकाच दिवसात दोन ट्रॅक केले आम्ही. अगोदर आम्ही तुंग केला ना, आता tikona. जास्त trekking नाही, पण तुंगला थोडी trekking होती, सव्वा घंटा ते दीड घंटामध्ये वरती पोचते. तर त्या दिवशीने खूप धुकं होतं इकडे. तर आज बघा विजिबिलिटी भरपूर आहे आणि मस्त दिसतो, भारी आहे. फुलं वगैरे या केली, मावळली फुलं. आता आता फुलांचा सीझन गेला.
Tikona हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. tikona हा वितंडगड सुद्धा नावाने ओळखला जातो. पवना नदीवरील धरणाजवळ पुण्याच्या साधारण साठ किलोमीटरच्या अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार पाचशे फूट म्हणजे एक हजार शंभर मीटर उंच आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील चढाई याची सोपी आहे आणि जवळचे गाव tikona पेठ आहे. या किल्ल्यावरून तुंग किल्ला दिसतो. किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे या किल्ल्याला tikona असे नाव पडले गेले. खतरनाक ना बाबा, काय हिरवा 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 कलरचा आहे. तर मित्रांनो या इथे बघा तात्या विंचू, हे बघा कसला आहे बाबा. अरे तो हिरवा आहे बघ तो, अरे चावला नाही हो. अरे बापरे बापरे,
पहिल्यांदा बघितला ओरिजिनल.
ओरिजिनल म्हणजे खतरनाक. हे बघा इकडे चाललंय तो, कसा आहे हा नांगा बघा, हा नांगा आणि हा बघा कसा गप्प राहिला.
जसं प्लास्टिकचं ठेवलं तसं वाटतं.
हम्म, फोटो काढू,
डुप्लिकेट ठेवलं असं वाटतं.
खतरनाक आहे. तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघितलं असेल, खतरनाक आहे. आता जाता जाता आम्हाला दिसला इकडे, खतरनाक आहे बाबा. हा पहिल्यांदा बघितला, छोटे छोटे बघितलेत आम्ही छोटे छोटे, पण हा हिरवा आणि डंक वगैरे खतरनाक आहे बाबा. सांभाळून रे मित्रांनो, सांभाळून, कारण की आता विंचू आता निघतील, कारण की पाऊस काल संपलेला आहे आता.
तर निघतील बाहेर.
खतरनाक आहे, जपून जनावरं वगैरे, आणि हे विंचू खतरनाक.
वीस मिनिटाच्या trekking नंतर इथं एक प्रवेशद्वार लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. फुलं वगैरे लावलेली आहेत, दसरा साजरा केलेला आहे मस्तपैकी. आणि या साईडला तुम्ही बघू शकता या देवड्या आहेत. मावळे लोक इथे बसायचे अगोदर वॉच करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण अर्धा किल्ला चढलेलो आहोत. पहिला आपण प्रवेशद्वार पार केला, आता दुसरा इथे तटबंदी बुरुज वगैरे आहे, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हा आहे दुसरा दरवाजा, हा वेताल दरवाजा, हे तुम्ही बघू शकता. हे बघा वेताल दरवाजा. आपण हनुमानाची मूर्ती बघून या साईडला वाड्याचे अवशेष आहेत इकडे बघू शकता, ऐतिहासिक वाडे. इथे मंदिर बघा, हे श्री राम मंदिर. त्या दिवशी साधून सांगितलं इकडे होतं, इकडे राम मंदिर होता बोलते, ते सांगत होते का इथे राम मंदिर होतं आणि बोर्ड इथे लावलेला आहे, तर नक्की माहिती नाही. आणि इथे पाण्याचा कुंड आहे मोठं, त्या साईडला देवीचं मंदिर आहे. इथे उभं राहतो.
ज्या साईडला पुढे आलो आपण ना, तिकडे देवीचं मंदिर वगैरे बघितलं तुम्ही. आणि चुन्याचा गाणा आहे इथे, हा हेच चुन्याचा गाणा. मस्त दसऱ्याची पूजा वगैरे केलेली आहे, ती पूजा वगैरे केलेली आहे, दिसायला भारी दिसते. दोरखंड लावले इथे, दोरखंड पण लावलेलं आहे, कारण की पायऱ्या आहेत ना स्टीप जास्त आहेत, पण पायऱ्या एवढ्या भारी आहेत ना, एक नंबर. अरे बापा, त्या पायऱ्या बघ कशा आहेत. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. हम्म. हे इथं पाण्याच्या टाक्या आहे आणि इथे केव्स आहे तिकडे. आणि अशा या पायऱ्या एकदम स्टेट.
दोर भारी आहे, दोरचा भारीच आहे
हा दोर, हा मग
पायानं ते काहीच दोर नाही परत,
हम्म नाही ते दोर पकडायला टाइम मीच ठेवले.
एकदम इझी होतोय.
तर मित्रांनो आलो नाही ते दोराचे सायनीच मध्ये असं दोर जसं पकडून चढा, कारण की पायऱ्या भरपूर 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 स्टेट आहेत.
नाईन्टी डिग्री आहेत पाय स्ट्रेट, एकदम भारी आहे दोर म्हणून.
हम्म तुला बोललो ना भारी आहे किल्ला, बघू शकता तुम्ही. हा बघा, बघू शकता तुम्ही.
tikona गडाचा फारसा इतिहास उपलब्ध आहे, परंतु पंधराव्या शतकात अखेरीस मलिक अहमद निजामशाह याने इसवी सन चौदाशे ब्याऐंशी ते चौदाशे त्र्याऐंशी सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरचा बराचसा प्रांत आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर त्याने लोहगड काबीज केला. नंतर त्याने आपला मोर्चा तुंग व tikona गडांकडे वळविला. इसवी सन चौदाशे पंच्याऐंशीमध्ये मलिक अहमद निजामशहाने हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत स्वराज्यात आणला. पुढे अकरा जून सोळाशे पासष्ट साली झालेल्या इतिहासप्रसिद्ध पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी जयसिंगला दिलेल्या तेवीस किल्ल्यांपैकी tikona हा एक किल्ला होता. नेताजी पाळकर यांच्याकडे काही दिवस tikona किल्ल्याची जबाबदारी होती. तर आपण थोडं वरती पुढे चढून आलो ना, काही इथे पण केव्स आहेत त्या साईडला. चल पुढे तू.
थांबव.
आपण इकडून आलो, इथून असं चढत चढत इकडून पुढं आलो ना या साईडला, तर इकडे हे बघा इथे केव आहे.
पाणी टाके.
हो केव्स आहे, केव्स.
आवाज केला म्हणतो.
आता हे केव्स आहे, त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. पाण्याची टाकीच असावी एखाद्या वेळी, पण केव पण बोलू शकते आणि पाण्याची टाकी पण बोलू शकते आपण, कारण की गुफाच आहे एक प्रकारे ती. जर तुम्ही या साईडला केव बघायला येत असाल ना तर सांभाळून या. आणि पावसाळ्याची तर तुम्ही म्हणजे सांभाळूनच आहे जास्त करून, कारण की रिक्सच आहे, अशी पण रिक्स आहे ना पावसाळ्यामध्ये. इथे बघा, इथे आहे ना, इथे इथे चिकट झालेलं आहे इकडे, तर सांभाळून या. हे बघा, आपल्याला सवय आहे त्याच्यामुळे येतो, तरी पण काळजीपूर्वकच या तुम्ही आले तर, कारण की इकडे बघा इथून पडलं का डायरेक्ट खाली, इथे दरी आहे या साईडला. वित्तेंडेश्वर महादेव मंदिर नाही, गडमाथ्यावर त्र्यंबकेश्वर महादेवाचे छोटेखानी मंदिर, एक तलाव, दोन तळी व धान्य कोठाराचे पडीक अवशेष आहे. तर मित्रांनो इकडे बघा, या साईडला पण म्हणजे हा पायऱ्या पायऱ्यावरचा रस्ता होता, आतमध्ये जायला का माहिती नाही का कोसळले इकडे. तर आतमध्ये पण बघा तुम्ही बघू शकता,
बघ जाऊन आतमध्ये.
इथे मी बघतो जाऊन काय आहे ते. हे बघा गुफा आहे इथे, गुफा आहे, गुफा, मस्त गुफा आहे. इथे ना माती आहे, ही बघा, ही जास्त डीप असेल तर इथे माती वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्या साईडला होल आहे ना तिकडं, त्या साईडला होल आहे ना तिकडे, त्या साईडला पण गुफा आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. तर या साईडला तुम्ही बघू शकता पाणी खदूळ आहे, म्हणजे खराब आहे, आणि त्या साईडला चांगलं आहे. जाऊन बघतो चांगलं आहे का, चांगलं आहे का खराब आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि मला तरी वाटते चांगलं आहे पाणी तिकडे. आता जायला लागलं वाटतं.
हम्म.
लपडा आहे इथे, जर पाणी घ्यायला असेल तर नीट या, पण पाय सफाई केलं तर डायरेक्ट पाण्यातूनच येईल. चांगलं आहे पाणी,
चांगला आहे ना, इथलं दिसतंय ना.
जाऊन कर इकडून उतरून ये, येशील का? माझ्यावर कॅमेरा दे. इकडे ये ना तू, इकडे इकडे येऊ शकते तू, जमेल ना?
हम्म.
तर तुम्हाला आत दाखवतो टाकी किती आतमध्ये खोल आहे, म्हणजे आतमध्ये खांब वगैरे आहे तिकडे.
हे बघा, हम्म, मोठी टाकी आहे बघा, हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा, हम्म. आता ही पाण्याची टाकी आहे, एक पाण्याची टाकीच असेल पण हे एक एक प्रकारे ही गुफाच आहे. एक खांब बघू शकता तुम्ही, हे बघा, भरपूर मोठी टाकी आहे. त्या दिवशी पण आलो होतो पण आतमध्ये उतरलो नाही, कारण की पाणी भरपूर होतं. कुठून तरी लिकेज असेल म्हणून हा पाणी कमी झाला इथून. तर या साईडला पण तुम्ही बघू शकता, इथं बुरुज आहे, तटबंदी, बालेकिल्ला. बाबा सगळं tikona आहे ना. हम्म. हे बघा, तुम्ही बघू शकता धुका किती आहे. काय माहिती आपल्याला ड्रोन उडवायला भेटते का नाही. त्या साईडला पण बुरुज आणि तटबंदी आहे. आणि इकडून आपण या साईडला आलो ना की ज्या साईडला मोठा कुंड आहे, खराब झालेला आहे. बघा पाणी आहे ना, खराब झाले पूर्ण, पूर्ण खराब झाले, बघू शकता तुम्ही. आणि या साईडला पण बुरुज आहे.
तर मित्रांनो, आम्ही मस्तपैकी हवेशीर जेवायला बसलो इकडे बघा कडे साईडला. आत्ता वाजले साडेतीन, कारण की आम्ही दोन किल्ले केले. आता आपण tikona फोर्टवर आहे आणि इथं मस्तपैकी जेवण करतो. हे बघा या साईडला, आणि साईडला मस्त असं भारी व्ह्यू आहे असं. या जेवायला या, जेवण करून घेतो मस्त की आणि परतीचा मार्ग पकडतो. तर मित्रांनो, आपला शूट वगैरे आज झालेला आहे मस्त कंप्लीट, कारण त्या दिवशी ते खूप मूड ऑफ झाला होता, पूर्ण फॉग फॉगच होता, पूर्ण हटतच नव्हता फॉग. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. तर आज आम्ही दोन किल्ले केले, दोन, एक तुंग, त्या साईड तुंग आहे, तुंग दिसते तिकडे त्या साईडला, तो बघा, हे बघा टोक, हा हा तुंग, तो करून आम्ही तिकोनाला आलो. तिकोनाला येऊन गेलो होतो, आम आमची डबल फेरी झाली. तर कशी वाटली व्हिडिओ सांगा, कमेंट पण करा, लाईक पण करा, शेअर पण करा आणि आपले चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय. मस्त नजारा आहे इकडे, हे बघा, हो काय नजारा, हो ऑसम ऑसम, एक नंबर, खतरनाक. हे बघा ही खाली दरी आणि इकडे मस्त नजारा. हा पावना लेक आहे, पावना लेक हा. चला बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.